दहावीनंतर Diploma In Engineeringला प्रवेश घेतलेले जे माझे विद्यार्थी मित्र आहेत, इथं ॲडमिशन घेतल्यानंतर काय काळजी घ्याल बरं? सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्यांनी इलेवन ट्वेल्थला ॲडमिशन घेतलेले आहेत असे जे तुमचे मित्र आहेत त्यांच्याकडे बघू नका. म्हणजे सर मैत्री तोडून टाकू का काय? नाही नाही, तसं नाही मला म्हणायचं. त्यांच्याकडे बघू नका म्हणजे काय होतं की बऱ्याच वेळा इलेवन्थवाले विद्यार्थी निवांत असतात की ट्वेल्थला एक्झाम द्यायची आहे, त्यामुळे ते बऱ्यापैकी निवांत असतात. आणि आपण मात्र Diploma In Engineeringला प्रवेश घेतल्यानंतर इथे आपण घास घास घासत असतो. म्हणजे हा अभ्यास कर, तो अभ्यास कर, तो अभ्यास कर. अहो इलेवन ट्वेल्थला जेवढं मॅथ्स आहे तेवढं फर्स्ट इयर डिप्लोमाला मॅथ्स. मग विचार करा आपण अभ्यास कसा केला पाहिजे. डिप्लोमाला हलक्यात घेऊ नका. इथं आल्यानंतर कंटिन्युअस स्टडी, काय नियमित अभ्यास हेच एकमेव यशाचं तंत्र आहे. लक्षात घ्या, जर मॅथ्स आहे तर प्रॅक्टिस, प्रॅक्टिस आणि प्रॅक्टिस. इथं आल्यानंतर तुमचं नेचर हे हार्डवर्किंगच पाहिजे, तरच तुम्ही एक यशस्वी आणि उत्तम इंजिनियर बनू शकता.